कसे आहात सगळे? मजेत ना? सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आपल्या क्लासवरती. मी आज घेऊन आलो एकदम बेस्ट आणि बेस्ट टॉपिक मित्रा. आज मी बोलणार आहोत काहीतरी वेगळं आणि आजचा मुद्दा आहे मित्रा scholarship. ओके, सो आज आपण बोलणार आहोत scholarship आणि ते पण मित्रा आपण बोलणार आहोत अंडर ग्रॅज्युएटच्या मुलांसाठी, म्हणजे जे तेरावी, चौदावी, पंधरावी, सोळावी इंजिनिअरिंग करतात ते मित्रा त्यांच्यासाठी, जे बॅचलर डिग्री करतात ते किंवा जे इंजिनिअरिंग करतात ते, बीई करतात ते, बीटेक करतात ते मित्रा, बीएससी करतात ते, बीसीएस करतात ते, ओके, बीकॉम करतात ते, बीए करतात ते. सो जेवढे पण अंडर ग्रॅज्युएटचे विद्यार्थी आपल्या चॅनलवरती आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचा मित्रा, जर तू व्हिडिओ पाहत असेल आणि तुझ्या घरामध्ये कोणीतरी तेरावी, चौदावी, पंधरावी किंवा इंजिनिअरिंग करत असेल तर हा व्हिडिओ त्यांना योग्य वेळेत पाठवून द्या मित्रांनो, कारण जी शेवटची मुदत आहे हा फॉर्म भरण्यासाठी scholarship चा आणि तो आहे सगळ्यात महत्त्वाचा एक ऑक्टोबर. तर आता फॉर्म भरून काय होणार आहे यार, पन्नास हजार खात्यावरती येणार आहे मित्रा, पन्नास हजारची scholarship आहे मित्रा ही. सो बऱ्यापैकी याचे काय कंडिशन आहे, फॉर्म कुठे भरला जाणार आहे, हे पैसे आपल्याला कोण देणार आहे, नक्की कोणत्या कंडिशन वरती हा पैसे आपल्याला भेटणार आहे, हे सगळं संपूर्ण ऐकण्यासाठी मित्रा सगळ्यात महत्वाचं म्हणजे की चॅनलवरती राहा. तुला लिंक सुद्धा देणार आहे मी, लिंक नक्की हा फॉर्म कुठे भरायचा या सगळ्या गोष्टी मी सांगणार आहे. सो जर तू तेरावी, चौदावी, पंधरावी च्या कोणत्याही विद्यार्थ्यांना ओळखत असेल किंवा तुझ्या फॅमिली मेंबरमध्ये कोणी असेल, तुझ्या गावातल्या ग्रुपमध्ये कोणीतरी असेल, तर त्या हा व्हिडिओ त्या गावातल्या ग्रुपमध्ये टाकून दे, जेणेकरून सगळ्यांचं भलं होईल आणि सगळे घरी बसल्या बसल्या मित्र अप्लाय करू शकतात. ओके, सो आपला क्लास टॉक्स या सिरीजमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे मित्रा. आपण घे-, घेऊन आलो आहोत S B I foundation Asha scholarship programme दोन हजार चोवीस अंडर ग्रॅज्युएटच्या मुलांसाठी. ओके, तब्बल साडेसात लाख रुपयाची scholarship आता बऱ्यापैकी sbi देते मित्रा, तब्बल साडेसात. आणि आपण आज ज्या गोष्टीवरती बोलणार आहे मित्रा तो पन्नास हजाराचा आकडा आहे मित्रा. ओके, सो कंडिशन काय, कशा गोष्टी व्यवस्थित आपल्याला समजून घ्यायच्या त्याबद्दल मी बोलणार आहे. सो sbi foundation जी बऱ्यापैकी शैक्षणिक क्षेत्रामध्ये जे विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिकायचं असतं पण पैशाच्या अभावी शिकता येत नाही, त्यांच्यासाठी sbi सगळ्यात महत्त्वाचं त्या विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी शिक्षणाच्या स्वरूपामध्ये पैशांची मदत करतं, जेणेकरून त्यांचं शिक्षण थांबलं नाही पाहिजे आणि बऱ्यापैकी ते शिकत राहिले पाहिजे. ओके, आणि या यादीमध्ये तुम्हाला जर बसायचं असेल या सिलेक्टेड लिस्टमध्ये तर संपूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघा मित्रांनो. आधीचा व्हिडिओ sbi चा मी अपलोड केलेला आहे सहावी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी. जे पण विद्यार्थी सहावी ते बारावीच्या मध्ये त्यांना पंधरा हजार रुपये भेटणार आहे तब्बल आपल्या खात्यावरती. तो फॉर्म कसा भरायचा, डॉक्युमेंट्स कोणते कोणते, तो व्हिडिओ मी टाकलेला आहे मित्रा आणि त्या व्हिडिओची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये टाकलेली. ओके, सो जर तो व्हिडिओ तुला भेटत नसेल तर खाली डिस्क्रिप्शन मध्ये जा, त्या व्हिडिओच्या लिंकवरती क्लिक कर मित्रा, तुला तो व्हिडिओ भेटून जाईल. ओके, सो सहावी ते बारावी मध्ये कोणी असेल तर तो हा व्हिडिओ त्याच्याशी शेअर करायला विसरू नको. जर तेरावी, चौदावी, पंधरावी मध्ये जरी कोणी शिकत असेल हा व्हिडिओ त्याला शेअर करायला. सो जेवढ्यात लवकरात लवकर तुम्ही शेअर करणार तेवढ्या त्या विद्यार्थ्यांचा मित्रा फायदा होणार आहे. ओके, सो इथे व्यवस्थित बघ मित्रा. सो जे पण आता कोणत्याही वर्षी असतील, कोणत्याही वर्षी असतील, सो सगळ्यात महत्त्वाचं any year, okay, under graduate कोर्समध्ये ते इन्व्हॉल्व असले पाहिजे. Okay, under graduate means thirteen, fourteen, fifteen, तेरावी, चौदावी, पंधरावी आणि बी इंजिनिअरिंग, बीटेक. ओके, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येतात. कोणतं पण, कोणत्या पण क्षेत्रामध्ये ते ग्रॅज्युएट होत असू दे, कोणत्याही क्षेत्रामध्ये ते, अं, बऱ्यापैकी तेरावी, चौदावी, पंधरावी करत असू दे, त्यांना बऱ्यापैकी बेनिफिट जो भेटणार आहे मित्रा तो भेटणार आहे पन्नास हजारापर्यंत.
पन्नास हजार scholarship मित्रा भेटणार आहे त्यांना. ओके, आणि याची शेवटची मुदत मित्र आहे एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस. Same scholarship H D F C सुद्धा देत होता, पण एच डी एफ सी ची रक्कम मात्र कमी होती आणि मुदत मात्र त्यांची संपली होती मित्रा. सो हा व्हिडिओ मी लवकरात लवकर बनवलाय. हा व्हिडिओ तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करायचं मित्रा. ओके, सगळ्या जेवढे पण जेवढे पण विद्यार्थी तुम्ही ओळखत असाल बाळांनो, इथे सगळ्या एलिजिबिलिटी दिलेली, नक्की काय काय करायचंय. So any year from premier university college in India, भारतामध्ये तो शिकत असला पाहिजे. Okay, has listed in top hundred institutes according to the latest N I R F ranking. Okay, त्यांनी शंभर कॉलेजेसची यादी आपल्याला दिलेली आहे. त्या शंभर कॉलेजेसच्या यादीमध्ये तुमच्या कॉलेजचं नाव बसलं पाहिजे मित्रा. सो ती यादी सुद्धा तू एन I R F रँकिंगच्या नुसार गुगलवरती टाकून ती रँकिंग नुसार तू कॉलेज बघू शकतो मित्रा. दुसरी अट त्यांनी सांगितले तुम्हाला पंच्याहत्तर टक्के असणं अतिशय गरजेचं आहे मित्रा. मागच्या अकॅडमिक इयरमध्ये पंच्याहत्तर टक्के. बाळा जर तुला पॉइंटर असेल, सीजीपीए असेल, तुला तो कन्वर्ट करायचा टक्केवारीमध्ये आणि बघायचं की तुला पंच्याहत्तर टक्के पडतात का. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाचं की सगळ्यात महत्वाचं सहा लाखाचं उत्पन्नापेक्षा कमी असलं पाहिजे. ओके, तुझं कुटुंबीय उत्पन्न हे सहा लाखापेक्षा कमी असलं पाहिजे आणि संपूर्ण शेतकरी वर्गांचं हे सहा लाखापेक्षा काय असतं, कमी असतं. आणि त्यानंतर महत्वाचं की भारतीय असला पाहिजे. विद्यार्थी कसा असला पाहिजे, भारतीय. ही scholarship फक्त भारतातल्या विद्यार्थ्यांसाठी लागू होते मित्रा. नोट, ओके, त्यांनी इथं व्यवस्थित दिलं आपल्याला. Premier institutes and renowned colleges include list of hundred national institutional. त्यांनी इथे लिस्ट दिलेली मित्रा. ही लिस्ट तुला वेबसाईटवरती भेटून जाईल, ते वेबसाईटवरती मी घेऊन जाणार आहे. ओके, आणि इथे तुम्हाला दिलेली ही अजून एक लिस्ट. ओके, दुसरं preferences will be given to the students with a family income up to three lakh per annum. Okay, ज्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न तीन लाखापेक्षा कमी आहे मित्रा, त्या विद्यार्थ्यांना ते प्रेफरन्स देणार आहे आणि त्यांना पन्नास हजाराची scholarship देणार आहे. sbi मित्रा, स्टेट बँक ऑफ इंडिया, ज्यांचं पण तीन लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे त्यांना प्रेफरन्सेस देणार आहे. आणि मित्रा पन्नास टक्के मगाशी पण सांगितलं होतं, ओके, मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं मित्रा मी, सहावी ते बारावी मध्ये सुद्धा पन्नास टक्के मुलींना scholarship देण्यात आली आहे. पन्नास टक्के मुली रिझर्व्ड आहे. ओके, सो सगळ्यात महत्वाचं मुलींनी पटापट लवकर अप्लाय करा मित्रांनो. आपल्याला भेटते, आपला काही खर्च निघून जाईल, घरच्यांवरती ताण कमी येईल. ओके, सो व्यवस्थित अप्लाय करायला विसरू नका. त्यानंतर प्रिफरन्सेस एस सी कास्ट आणि एस टी कास्टला व्यवस्थित दिली गेली. सो एस सी आणि एस टी ह्या दोन कास्टला प्रेफरन्सेस जे विद्यार्थी ह्या कास्टमध्ये मोडतात त्यांनी तर लाभ घ्यायला विसरायचंच नाहीये. ओके, आणि मित्रा बेनिफिट ओके जे आहे ते बऱ्यापैकी पन्नास हजारापर्यंत तुला scholarship भेटणार. ओके, नेक्स्ट काय पाहिजे मित्रा, मार्कशीट पाहिजे तुला क्लास टेन्थ, क्लास बारावी, ग्रॅज्युएशन, म्हणजे ज्या वर्गामध्ये तू शिकत असेल त्याच्या मागच्या from from the previous academic year. Previous म्हणजे मागच्या वर्षाची तुला, जर तू आता तेरावीला असेल बारावीची लागेल, चौदावीला असेल बऱ्यापैकी तेरावीची लागेल. सो जेवढे पण विद्यार्थ्यांची आता बारावी झाली आणि त्यांनी कॉलेजचे ऍडमिशन घेतले त्या मुलांनी हा फॉर्म भरायला विसरायचं नाहीये. आलं लक्षात येईपर्यंत, कारण तुम्ही पहिल्या तेरावीला गेलात, इंजिनिअरिंगच्या फर्स्ट इयरला गेलात, याचा अर्थ सिंपल आहे की तुम्ही बऱ्यापैकी बारावीच्या मार्कशीटवरती हा फॉर्म भरू शकता. Government issued identity card, Aadhaar card तुमच्याकडे असणं अतिशय गरजेचं, जो सगळ्यांना आहे. Current fee year fee receipt म्हणजे बऱ्यापैकी जो खर्च त्या कॉलेजमध्ये तुम्ही भरलाय, ओके, संपूर्ण वर्षाची तुम्ही फी भरली, ती फी रिसिप्ट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. Proof of current year admission, तुम्ही आत्ता घेतलेला ऍडमिशनचा पुरावा असणं अतिशय गरजेचं आहे. त्यांना ऍडमिशन बघायचं तुम्ही नक्की कुठे घेतले. त्यानंतर बँक अकाउंट डिटेल्स, तुमची स्वतःची bank account details, proof of income, okay, proof of income म्हणजे जे तुमचं उत्पन्नाचा दाखला आहे, चालू वर्षाचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे मित्रा. त्यानंतर फोटोग्राफ पाहिजे आणि कास्ट सर्टिफिकेट, ओके, जातीचा दाखला पाहिजे. एस सी आणि एस टी साठी त्यांनी सांगितले प्राधान्य दिलेले आहे. सो एस सी आणि एस टी मध्ये जर तुम्ही मोडत असेल तर तुम्हाला जातीचा दाखला देणं अनिवार्य आहे. आलं लक्षात? सो एवढ्या सगळ्या गोष्टी मित्र आहे. आणि हे डॉक्युमेंट मित्रा जर तुला पाहिजे नसेल, हे संपूर्ण डॉक्युमेंट जे माझ्या मागे आता फिरते, हे संपूर्ण डॉक्युमेंट मी काय केले, मी मित्रा बऱ्यापैकी बऱ्यापैकी माझ्या खाली व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाकून दिलेली आहे. ओके, तू ती लिंक वरती क्लिक करून हे, हे तू डाउनलोड करू शकतो आणि तुझ्या जवळच्या प्रिंटआउटच्या दुकानामध्ये प्रिंट काढून घेऊ शकतो मित्रा. ओके, आलं लक्षात मित्रा? आता हा फॉर्म कुठे भरायचा? सो हा फॉर्म भरण्यासाठी जी लिंक आहे मित्रा ती सुद्धा मी काय केलेली देऊन ठेवलेली आहे. सो हा फॉर्म भरायचा आपल्याला या वेबसाईट वरती, ती वेबसाईटची लिंक मी माझ्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. सो अजिबात विसरू नको फॉर्म भरायला मित्रा. ओके, इथे खाली आल्यानंतर मित्रा हे बघ, इथे सगळ्यात महत्त्वाचं पहिलं आहे सहावी ते बारावी, त्यानंतर अंडर ग्रॅज्युएट प्रोग्राम. इथे तू अप्लाय नाव वरती क्लिक करायचं. अप्लाय नाव वरती क्लिक केल्यानंतर तुझा तू नवीन पेजला जाशील, त्या पेजमध्ये सगळ्या कंडिशन्स दिल्या जातील. त्यानंतर इथे हायर एज्युकेशन, तू कुठे आता फॉर्म कुठे भरायचा, हायर एज्युकेशन मध्ये भरायचं तुला. आणि इथे गेल्यानंतर तुला स्टार्ट ऍप्लिकेशन करायचंय. स्टार्ट ऍप्लिकेशन मध्ये गेल्यानंतर तुला काहीतरी विचारणार, तू कोणत्या कोर्समध्ये इन्व्हॉल्व आहे, येस, ओके, तू कोणत्या सेव्हन्टी फाय पर्सेंटेज आहेत का तुला, येस. त्यानंतर ग्रॉस फॅमिली इन्कम किती तुझी, अप टू येस. ओके, म्हणजे ते फक्त कंडिशन चेक करतात की तुम्हाला माहिती की नाही माहिती. ओके, सो ह्या सगळ्या गोष्टी तुझे कॉलेजचे जे पण आहेत तुला इथे ह्या वेब इथे म्हणजे एस बी आयच्या वेबसाईटवरती त्यांनी लिंक दिलेली. ओके, आणि मग नंतर तू पुढे जाऊ शकतो. ओके, तुला लिंक पाहिजे असेल ती तर तू जसा इथे आला तसा एकदा बॅक जा आणि बॅक गेल्यानंतर मित्रा तुला इथे बऱ्यापैकी इथे व्ह्यू डिटेल्स मध्ये गेला तू का इथे तुला लिस्ट ऑफ युनिव्हर्सिटीज आहे. ओके, सो इथे ही सगळ्यात महत्त्वाचं इथे लिस्ट आलेली, त्यांनी लिस्ट संपूर्णपणे कॉलेजची दिलेली आहे बघा. ओके, सो ही ह्या लिस्टमध्ये तुझं कॉलेज आहे की नाही हे तुझं बघणं पहिलं काम आहे. ओके, आणि हे जर इथे असेल तर याचा अर्थ तू लगेच अपलोड करू शकतो. ओके, सो सगळ्यात महत्त्वाचं, सगळ्यात पहिली गोष्ट की पहिला अटी समजून घे, त्यानंतर फॉर्मचं स्वरूप समजून घे आणि त्यानंतर मित्र अप्लाय कर. मुलींनी खास करून अप्लाय करायचं मित्रांनो, तुम्हाला पन्नास टक्के रिझर्वेशन दिले आणि जर तुझी कॅटेगरी एस सी आणि एस टी मित्रा, तू तर डोळे झाकून अप्लाय कर मित्रा, जर तुझं नाव कॉलेजचं या यादीमध्ये त्यांनी दिलेले आहे असेल तर. आलं लक्षात? असेच नवनवीन व्हिडिओ आपण टाकत चाललोय. वेळ बऱ्यापैकी कमी आपल्याकडे आणि जर तू वेळेत ही गोष्ट करतो तर तुला लाभ नक्की होणार आहे आणि लाभ घेण्यासाठी तुला व्हिडिओ भेटणं खूप गरजेचं आहे. म्हणजे पुन्हा यंदा जर नेक्स्ट टाइमला मी जर व्हिडिओ टाकला आणि जर तुझ्यापर्यंत आला नाही तर ही लई मोठी चूक होईल. त्यासाठी मित्र काय करायचंय, सबस्क्राईब करून टाकायचं. आणि मी सौरभ संपूर्ण महाराष्ट्रभरात दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी फ्रीमध्ये शिकवतोय मित्रा. सो जर कोण तुझ्या ओळखीमध्ये दहावीला आहे तर त्यांना हा व्हिडिओ पाठवून दे मित्रा. मी रोज रात्री नऊ ते साडेदहा लाईव्ह येतो रोज, आणि सकाळी पाच आणि संध्याकाळी पाच वाजता. ओके, सो धन्यवाद. आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा, खूप चांगले व्हिडिओज भेटतात मित्रांनो. आणि तुमचा वेळ हा बऱ्यापैकी वेळेत गोष्टी करायच्या असतील तर तुम्हाला व्हिडिओ वेळेत भेटणं गरजेचं आहे. सो सबस्क्राईब करण्यामागचं कारण हे की नोटिफिकेशन तुम्हाला येतं सारखं सारखं, जेणेकरून तुम्ही तो व्हिडिओ बघायला चुकत नाही. आणि लाईक केलं मित्रा तर माझे असे असे व्हिडिओ जे येतात ते तुम्हाला भेटतात. सो लाईक आणि सबस्क्राईब याच्या मागचं कारण वेगळे. सो लाईक करा व्हिडिओला मित्रा आणि सबस्क्राईब करा. डाऊट असेल कमेंट सेक्शनमध्ये पिन करा मित्रा.